इथे आंदोलनाचं नेतृत्व करत आहात. मागच्या अर्धा तास झालं तुम्ही इथे गेटवर उभा आहात. कोण येते निवेदन घ्यायला आणि का तुम्हाला असं वाट पाहण्याची वेळ ओढवली तुमच्यावर?
पिंपरी चिंचवड शहराचा नवीन विकास आराखडा तयार केल्यानंतर, जाहीर केल्यानंतर त्यावरती दोन महिन्याच्या कालावधीमध्ये सूचना हरकती मागवल्या होत्या. जवळजवळ पन्नास हजार सूचना हरकती या ठिकाणी आल्या होत्या. आणि जो विकास आराखडा तयार करण्यात आलेला आहे, ज्या अधिकाऱ्याच्या नेतृत्वाखाली हा विकास आराखडा तयार करण्यात आला आहे, हा विकास आराखडा तयार करत असताना शहराच्या दृष्टिकोनातून ज्या ज्या ठिकाणी आरक्षण ज्या ज्या ठिकाणी लागणार आहेत त्या आरक्षण एक तर त्या ठिकाणी टाकली गेलेली नाही. ज्या ठिकाणी भरवस्ती असेल त्या ठिकाणी गेलेले आरक्षण चुकीचे आहेत. एकंदर जर बघितलं तर आज तुम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पिंपरी चिंचवड शहराचे अध्यक्ष yogesh bahal, विलास लांडे यांच्या नेतृत्वाखाली आज शहरामध्ये जन आक्रोश, अति भव्य आक्रोश आक्रोश असलेला जनमोर्चा या ठिकाणी गेली तीन तासापासून चालू आहे. खरं बघितलं तर पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या आयुक्ताचं काम होतं की आम्ही निवेदन देण्यासाठी या ठिकाणी पदाधिकारी या ठिकाणी माझ्यासहित उपस्थित आहेत, तर ते निवेदन न घेता एकतर त्यांच्या चेअरवरती कमिशनर या ठिकाणी उपलब्ध नाहीत, कमिशनर नाही तर ॲडिशनल कमिशनरही या ठिकाणी उपलब्ध नाहीत. वास्तविक बघितलं तर शहराच्या दृष्टिकोनातून विकास आराखड्याचं महत्त्व आणि शहराचा विकासाचा महत्त्व खरं तर त्यांच्या मनी ना ध्यानी नसेल, कारण का ते त्यांची या ठिकाणावरनं तीन चार वर्षामध्ये बदली होती. पिंपरी चिंचवड शहराचा विकास करत असताना महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री, राष्ट्रीय अध्यक्ष, आमचे मार्गदर्शक आदरणीय दादांनी गेली वीस ते पंचवीस वर्षापासून या शहराचं नेतृत्व केले, या शहराचा विकास केलेला आहे. विकासाच्या दृष्टिकोनातून ज्या ज्या ठिकाणी रस्ते लागतील, ज्या ज्या ठिकाणी ज्या वस्तूचं ज्या आरक्षणं पाहिजे त्या आरक्षणं आदरणीय दादांनी टाकलेले. आज महत्त्वाचा मुद्दा एवढा मोर्चा काढल्यानंतर आम्ही आज जवळजवळ महानगरपालिकेच्या या आवारामध्ये या गेटवरती माझ्यासहित माझे आमदार विलास लांडे पाटील असतील, अजित गव्हाणे असतील, शहराचे अध्यक्ष योगेशजी बहल असतील, महिला अध्यक्ष असतील, प्रत्येक नगरसेवक असेल, आम्ही सर्वजण या ठिकाणी अर्धा तास फक्त निवेदन घेण्यासाठी म्हणून खरं तर त्या कमिशनरचं काम होतं, पण ते निवेदन घेण्यासाठी कुणाला पाठवलंही नाही, स्वतः उपलब्ध नाही राहिले. तर पिंपरी चिंचवड शहराच्या वतीने आज आम्ही या ठिकाणी सर्वजण या गोष्टीचा निषेध करत आहे. आम्ही त्यांना निवेदन न देता राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस असतील, मुख्य उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे असतील, जिल्ह्याचे पालकमंत्री उपमुख्यमंत्री अजितदादा पवार असतील, हेच निवेदन हेच शिष्टमंडळ घेऊन आम्ही महाराष्ट्र शासनाच्या वतीने महाराष्ट्र शासनाकडं त्याची दाद मागण्यासाठी जाणार आहे. पण आज जे कृत्य कमिशनरनी केलेले त्याबद्दलही तक्रार आम्ही आदरणीय देवेंद्र फडणवीस यांच्याकडे करणार आहोत.
अण्णा, तुम्ही विधिमंडळाचे उपाध्यक्ष आहात, तुमच्या पदाचा मान देखील आयुक्त राखत नाही का? आयुक्त तुमच्यावर झाले.
हुजूर प्रशासनाचा,
अ, तसं तुम्ही म्हणजे विध- तुम्ही विधान परिषदेचे वि- वि- विधानसभेचे उपाध्यक्ष आहात, तुमच्या पदाचा मान देखील आयुक्त राखत नाही आहेत का? आयुक्त मुजोर झालेत का?
मान राखणं किंवा ना राखणं हे त्यांना तिथं गेल्यानंतर जी तक्रार केली जाईल, त्याच्यानंतर जी कारवाई होईल त्यातनं कळून येईल, तुम्हालाही माहिती पडेल.
तुमचे नेते स्वतः सांगतात की इथे ठिकाणी म्हणजे आंबेडकर अ, स्मारकाच्या मागे माता रमाईचं स्मारकाचं आरक्षण टाका, तरी देखील आयुक्त ऐकत नाही. आयुक्त म- मनमानी पद्धतीने काम कारभार करतात का?
आयुक्त म्हणजे काय पिंपरी चिंचवड शहराचा शिल्पकार नाही, पिंपरी चिंचवड शहराचे शिल्पकार आदरणीय दादा आहे. इथनं जरी डीपी गेला तर डीपी हा शासनाकडे जाणार आहे. त्या जिथं बाबा शहराच्या दृष्टिकोनानं आम्हाला कुठल्या बदल करायचा आरक्षण, तो अधिकार आम्हाला सर्वांना आहे. कमिशनरला काय तो अधिकार नाही, त्यांनी त्यांचं काम केलेलं आहे. आणि ज्यांनी हा डीपी तयार केलेला आहे, ज्यांच्या मार्गदर्शनाखाली हा डीपी तयार झालेला आहे, माझ्या मते त्या कुलकर्णी मॅडम म्हणत होते ना, कुलकर्णी मॅडम होत्या, त्यांनाही तो चार्ज दिला गेला होता. यापूर्वीचे त्या ठिकाणी नगर सचिव का नगर खात्याचे, नगर रचना खात्याचे मला वाटतं शेंडे साहेब होते, त्यांची अचानक बदली केली, काय आम्हाला कळायलाच मार्ग नाही. ह्याच्यात कमिशनरचा हात आहे का बाकीच्या अजून अजून इतर लोकांनाच हात आहे आरक्षण टाकण्यामागं आणि आरक्षण बदल करण्यामध्ये.
तुमचे सहकारी आणि तुमचे नेते मंडळी यांना आज ठिय्या आंदोलन करावं लागतं महापालिकेच्या गेटवर. किती निश- निंदनीय आहे हे महापालिकेचं कृत्य.
खरं पाहिलं तर एक सर्वोच्च पदावरती असणारे आणि pimpri चिंचवड शहराचे नगरसेवक, स्थायी समितीचे अध्यक्ष, त्यानंतर तिसऱ्यांदा आमदार आणि विधानसभेचे उपाध्यक्ष म्हणून राहिलेले अण्णासाहेब बनसोडे, ते संविधान त्या ठिकाणी जर समजा या आयुक्ताला समजत नसेल तर त्यासारखी दुर्दैवी बाब कोणती नाही आहे. कारण आज सकाळपासून जन आक्रोश मोर्चाच्या माध्यमातून या शहरातल्या सर्व गोरगरीब जनतेने जन आक्रोश मोर्चामध्ये सामील झाले. पक्षाचे अध्यक्ष yogesh bahal असतील, अजित गव्हाणे असतील, भाऊसाहेब भोईर असतील, प्रशांत चितोळे असतील, नाना काटे असतील, राजू मिसाळ असतील, कविताताई आल्हाट असतील, अशा सर्व प्रमुख नेत्यांनी या ठिकाणी या मोर्चाचं आयोजन केल्यानंतर सुद्धा एक मोर्चा व्यवस्थितपणे आला की तो डीपी रद्द झाला पाहिजे आणि डीपी रद्द झाल्यानंतर त्या ठिकाणी तो पुढचा भाग आहे, परंतु ते निवेदन देण्यासाठी सुद्धा जर आयुक्त हजर नसेल, आयुक्त कुठं कामासाठी गेले असेल तर त्याच्यामध्ये त्यांचे जॉईंट कमिशनर असतील ते सुद्धा नाहीत, नाही तर नाही, पण बाकीचे कोणी सुद्धा त्यांचा प्रतिनिधी आलेला नाही. म्हणजे नक्की काय चाललेलं आहे त्यांचं, त्यांची त्यांनी आमची काय अवहेलना चालवलेली का? जर तसं असेल तर या राज्याचे उपमुख्यमंत्री, जिल्ह्याचे पालकमंत्री आणि pimpri चिंचवड शहराचे शिल्पकार अजितदादा याची दखल निश्चितपणे घेतील. ज्या पद्धतीने अण्णासाहेब बनसोडेंनी सांगितलं की आता त्यांना समजेल की शासनाच्या दरबारी गेल्यानंतर मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि या जिल्ह्याचे पालकमंत्री अजितदादा या तिघांनाही त्या ठिकाणी याची नोंद घ्यावी लागणार की या शहरातल्या नागरिकांची केलेली त्यांनी चेष्टा, ही चेष्टा त्या ठिकाणी आयुक्ताला खूप मोठी महागात पडणार आहे.
आमदार साहेब, तुम्ही सत्तेत असतानाही देखील तुम्हाला आंदोलन करावं लागतंय.
नाही, जन आक्रोश मोर्चा हा डी पीच्या बाबतीमध्ये आहे आणि प्रशासनाने जी केलेली काही हलगर्जीपणा आहे त्यासाठी तो आमचा मोर्चा आहे.